नमस्कार, दंडवत प्रणाम. आज आम्ही सिन्नर येथे आलो आहे. तर आज आपण या ताईंचा रिझल्ट ऐकूया. एक महिन्यापूर्वी यांना आपण संजीवनी ज्यूस आणि पेन ऑइल दिलं होतं आर्थोसाठी, तर त्यांचा अनुभव शेअर करतील. बोला पुढचं.
मला आहे ना तीन गॅप होते का, पाठीला एक, कमरेला एक, मानेत एक.
वाटेल.
मला मांडी सुद्धा घालता येत नव्हती व्यवस्थित. मांडी घालायच्या वेळेस मला लय कळ लागायची नाही का. मला असं 2-3 मिनिटाच मांडी घालायची नाही मी, तरी कळ लागायची. खूप दवाखाना केला, नाशिकला केला, संगमनेरचा केला, सिन्नरमध्ये केला, तरी मला फरक नाही वाटला. मग असे जे एक दिवशी हे बाबां त्यांच्याकडे गेले, बाबांना म्हटलं की तिला असा असा त्रास होतो. मग बाबांनी सांगितलं की आपल्याकडचं औषध एक वेळेस वापरून बघा, तुम्हाला कधी फरक पडत असेल तर दुसऱ्या वेळेस घ्या तुम्ही. मग त्यांनी एकच बॉटल आणली तर मला 15 दिवसातच म्हणजे एवढा म्हणजे फरक जाणवला की मला पहिल्याच टाकमध्ये ओके झाली मी असं समजायचं मला. की मग त्याच्यानंतर मला खूपच फरक पडला मला. असं म्हणजे असं वाटायला लागलं की मी पूर्ण ओके झालेली आहे, पण तरी मी 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करून घेणार आहे हा.
म्हणजे लोकांना द्यावा का?
हो द्या, काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, घ्या तुम्ही.
नक्की
आणि मी तुम्हाला विश्वासाने पूर्ण सांगते.
करा सांग. जय जय रिचवे बोला, जय जय रिचवे, घर घर रिचवे.
जय जय विश्वजी, घर घर विश्वजी.
ओके.
कारगर रिचवे.